चोरपगार. माझ्या गावाचं नाव चंडिकापूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. या गावावरून मी deekshabhoomiवर आलेली आहे. चक्र परिवर्तन दिनाच्या सर्व नागपूरवासियांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनाच माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहे बाबासाहेबाचं. आज पौर्णिमेच्या राती, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्यासाठी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्यासाठी मी स्वप्नात पाहिला बाई. भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. तन गंगेत बाई मी न्हाले, मी स्वप्नात तल्लीन झाले. तन गंगेत बाई मी न्हाले, मी स्वप्नात तल्लीन झाले. मन हर्षाने माझे डोले, देती गर्जेना जय भीमवाले. मन हर्षान माझे डोले, देती गर्जेना जय भीमवाले. भेटीसाठी लवलाई, भेटीसाठी लवलाई निघाले मी पायी पायी. भेटीसाठी लवलाई निघाले मी पायी पायी, झाली दर्शन घेण्याची घाई. भीम माझा ग दिल्लीत भाषण घेई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. बाई माझ्या भीमाचं चंद्र तेजस्वी चांदण्या राती, दिव्य ज्ञानाच्या दीपल्या ज्योती. चंद्र तेजस्वी चांदण्या राती, दिव्य ज्ञानाच्या दीपल्या ज्योती. गोळ स्वरात कोकिळा गाती, लख लखाट वनीवरती. गोळ स्वरात कोकिळा गाती, लख लखाट वनीवरती. रात रंगली ही बाई, काय सांगू नवलाई. रात रंगली ही बाई, काय सांगू नवलाई, आल्या फुलून मोगरानी जाई. भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. बाई दिल्लीच्या सभागृहात दिशे शोभूनी दिनाचा नाथ. बाई दिल्लीच्या सभागृहात दिशे शोभूनी दिनाचा नाथ. ज्ञानिवंतांनी एक लाखात देती पंडित हातात हात. ज्ञानिवंतांनी एक लाखात देती पंडित हातात हात. काय रात रंगली ही बाई, रात रंगली ही बाई, गुणावलाई रात रंगली ही बाई, काय सांगू नवलाई, झाली दर्शन घेण्याची घाई. भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. बाई दिल्लीच्या सभागृहात दिशे शोभूनी दिनाचा नाथ. बाई दिल्लीच्या सभागृहात दिशे शोभूनी दिनाचा नाथ. ज्ञानीवंतांनी एक लाखात देती पंडित हातात हात. ज्ञानीवंतांनी एक लाखात देती पंडित हातात हात. दत्ता भारताच्यासाठी, दत्ता भारताच्यासाठी लिहिली घटना हे मोठी आहे सर्वांची ही लोकशाही, आहे सर्वांची ही लोकशाही. भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. आज पौर्णिमेच्या राती, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्यासाठी मी स्वप्नात पाहिला बाई. भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम,
जोर से बोलो.
जय भीम, जय भीम. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
जय भीम.